नमस्कार, तर आज मी बनवणार आहे कच्च्या बटाट्याची सुकी भाजी. ती एकही थेंब पाण्याचा वापर न करता. तर कशी बनवायची ते बघूया आपण. तर आता बटाटा मस्त पातळसा उभासा कापून घेतला आहे. तर आता त्याला मस्त अशी फोडणी देऊया. तर दोन चमचे कढईमध्ये तेल घेतले आहे. तेल चांगले गरम झाले का त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे चांगले तडकले का कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकल्यानंतर बटाट्याच्या पातळ ज्या स्लाईस करून घेतला आहे ते टाकून घ्यायचं सर्व. आणि ही भाजी एक दोन मिनटं फक्त तेलावरच परतवायची, त्याच्यात मसाले टाकायची गडबड करायची नाही. मस्त तेलावर एक दोन मिनटे परतून घेतल्यामुळे या बटाट्याला एक खमंगपणा येतो. नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि मस्त एकजीव करून घेऊया मीठ आणि एक दोन मिनटे झाकण ठेवून वाफ काढायची. तर आता आपली एक दोन मिनटे वाफ काढून झाली आहे. झाकण ठेवल्यानंतर तुम्ही कलर बघू शकता किती छान आला आहे आणि घरामध्ये सगळा असा खमंग सुवास पसरला आहे बटाट्याचा. तर आता हळद टाकू, मोजकेच मसाले टाकायचे, जास्त पण मसाल्यांची गरज नाही आहे. धना पावडर एक चमचा, लाल तिखट आणि एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला. मस्त या मसाल्यांमध्ये हा बटाटा कोट करून घ्यायचा छानपैकी. एक नंबर बनते. तुम्ही ही भाजी टिफिनलाही देऊ शकता आणि अगदी झटपट बनते. तुमच्याकडे जर भाजीला काही नसेल तर या पद्धतीची कच्च्या बटाट्याची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान बनते. तर आता मस्त दोन मिनटे वाफ काढूया आपण झाकण ठेवून. तुम्ही बघू शकता तेल मस्त सुटलं आहे, कलर किती छान आला आहे. वरण भात, चपाती आणि अशी सुकी बटाट्याची भाजी, आहा क्या बात आहे. तर नक्की बनवून बघा. आता वाफ काढून झाली आहे. आता मस्त गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर नंतर टाकायची म्हणजे टेस्ट छान येते. आणि आता गॅस बंद करूया. तर आपली बनवून तयार झाली आहे मस्त अशी कच्च्या बटाट्याची सुकी भाजी. जेवढी दिसायला छान तेवढी टेस्टला एक नंबर. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असे छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.